श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो व नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात व हसत खेळत ठेवू देत, ही स्वामींचरणी प्रार्थना करते. प्रचिती म्हणजेच अनुभूती आणि अनुभूती म्हणजेच साक्षात परमेश्वर श्री स्वामी समर्थ. असाच माझा प्रचिती म्हणजे अनुभूती देणारा अनुभव आपल्या स्वामी भक्तांसोबत शेअर करत आहे. गेल्या काही वर्षापासून मी स्वामी सेवेत आहे. मी प्रत्येक गुरुवारी माझ्या घराजवळच असलेल्या स्वामी मठात जाते. त्यामुळे 5 ते 6 स्वामी सेवेकरी ताईंशी चांगलीच ओळख झाली होती. स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या सेवेमध्ये वेळ कसा निघून जातो हे कळतसुद्धा नाही. एक दिवस स्वामींच्या मठामध्ये सर्वजण आपापसात बोलत होते. तेथील काही महिला सेवेकरी त्यांना प्रचिती आल्याची चर्चा करीत होत्या. त्यातील एक सेवेकरी ताई म्हणत होती की काल मला स्वामी महाराजांची प्रचिती आली. तिला उत्तर देत दुसरी सेवेकरी ताई म्हणाली, खरंच स्वामी महाराज आपल्या भक्तांना आपली प्रचिती देत असतात. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपल्या पाठीशी आहेत. त्या सर्वांचं बोलणं ऐकून मला वाटू लागलं, मलाच अजून कधी स्वामींची प्रचिती का नाही आली? थोड्या वेळात सर्वजणी घरी जायला निघाल्या. स्वामींचे दर्शन घेऊन मीही घरी निघाले. घरी जात असताना माझ्या डोक्यात असंख्य विचार येत होते. मी स्वतःशीच बोलत होते, मी स्वामींची सेवा बरोबर तर करत आहे ना? मला का प्रचिती येत नाही? आज एवढी वर्षे झाली मी ही सेवा करत आहे, स्वामी मला दर्शन का देत नाहीत? नंतर असंही वाटू लागलं की मी स्वामींची मनापासून सेवा करते आणि मनामध्ये शंका पण ठेवते, हे काय बरोबर नाही. नंतर एक दिवस मी पुन्हा नेहमीप्रमाणे स्वामींच्या मठात गेले आणि माझ्या मनातलं त्यांना बोलू लागले की स्वामी महाराज, मलाही तुम्ही एकदा दर्शन द्या, मलाही एकदा तुमची प्रचिती द्या. स्वामींच्या सेवेत असेच दिवसेंदिवस जात होते. स्वामी माझे व माझ्या कुटुंबाचे अविभाज्य भाग बनले होते. माझ्या कुटुंबात आम्ही एकूण 4 जण होतो. मी, माझा नवरा आणि माझी 2 मुले. एकदम सुखाचा संसार चालू होता. फक्त माझ्या मनामध्ये एकच खंत होती की मला स्वामी महाराजांची प्रचिती का बरं नाही येत? एके दिवशी मी नेहमीप्रमाणे स्वामींच्या मठातून थोडा उशिरा घरी आले. घरी माझी दोन्ही मुले माझी वाट बघत होते आणि म्हणाले, मम्मी किती उशीर, आम्हाला खूप भूक लागली आहे. मी त्यांचं बोलणं ऐकून लगेच हातपाय धुवून किचनमध्ये गेले व त्यांच्यासाठी खिचडी भात बनवला. थोड्या वेळाने सुधीर माझा नवरा ऑफिसमधून घरी आले आणि आम्ही सर्वजण जेवायला बसलो. मुलांना खूप भूक लागली असल्यामुळे त्यांनी पोटभर जेवण केलं. जेवण झाल्यानंतर मुलं अभ्यास करायला रूममध्ये गेली.
मी आणि सुधीर हॉलमध्ये बसलो होतो. तेवढ्यात सुधीर म्हणाले, आज मला जेवण जरा जास्तच झालंय. मी आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवर जाऊन थोडं पाय मोकळे करून येतो. असं म्हणत सुधीर तिथून निघून गेले. इमारतीच्या टेरेसवर जाताच सुधीरला कोणाचा तरी फोन कॉल आला. फोनवर बोलत असताना ते अचानक टेरेसवरून तिसऱ्या मजल्यावरून ते खाली पडले. मी किचनमध्ये भांडी घासत होते आणि अचानक माझ्या कानावर जोरात काहीतरी आदळल्याचा आवाज आला. बिल्डिंगमध्ये काहीतरी काम चालू असेल असं मला वाटलं, म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. थोड्याच वेळात माझा मोबाईल वाजला आणि फोनवरील बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो फोन वॉचमॅन काकांचा होता. त्यांनी मला घटना सांगताच माझ्या हातातून मोबाईल निसटून खाली जमिनीवर पडला. मोबाईलचा आवाज ऐकताच दोन्ही मुले बाहेर आली आणि काय झालं आई तुला, अशी का उभी आहेस, असे ते मला म्हणाले. मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर न देताच तिथून धावत खाली गेले. सुधीरला बघताच माझ्या डोळ्यातून पाणी आले व मी मोठ्याने ओरडले, सुधीर. तेवढ्यात शेजारच्यांनी ॲम्ब्युलन्स बोलावली होती. सुधीरला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन आम्ही दवाखान्याकडे निघालो. ॲम्ब्युलन्समध्ये बसल्यावर मी सुधीरचा हात माझ्या हातात घेतला व स्वामींचे नामस्मरण करू लागले. दवाखान्यात जाईपर्यंत माझा स्वामी जप चालू होता. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी चेकअप केलं व सुधीरचा डोक्याला जोरदार मार लागलाय असं सांगितलं. सुधीरचे रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरसुद्धा चकित झाले आणि म्हणाले, हे कसं काय शक्य आहे? 3 मजली इमारतीवरून पडूनही सुधीरचे रिपोर्ट एकदम नॉर्मल आले आहेत. हे ऐकून माझ्या मनाला शांती वाटली. 2 दिवसानंतरच सुधीरला दवाखान्यातून सोडले. घरी आल्यानंतर मी स्वामींना हात जोडले आणि सुधीरची काळजी घेऊ लागले. त्या दिवशी रात्री झोपेत असताना मला पांढरे वस्त्र घातलेले स्वामींची आकृती दिसू लागली व ते मला म्हणाले, आली का प्रचिती? तसे बोलताच मी झोपेतून उठून बसले व स्वामींचे नामस्मरण करू लागले व त्यांचे आभार मानले. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवणे हीही एक स्वामी सेवाच आहे. तुम्हाला हा स्वामी अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फळाची अपेक्षा न करता स्वामी सेवा करत राहा. स्वामी योग्य वेळ आली की आपल्याला सर्व काही देत असतात. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.